बाले दे की. रवी पाटील दादा नमस्कार. रवी दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बोला, बोलत चला. रवी दादा, जेवण झालं का तुमचं? रवी दादा, कुठून आहात सांगा जरा, मला लक्षात नाही राहिलं. आणि नमस्कार सर्व दादांना ताईंना. आज लय सुंदर दिसताय. Thank you so much Pandurang दादा, मनापासून धन्यवाद. लक्ष्मी ताई, like done madam. Thank you so much ताई, thank you, मनापासून धन्यवाद. लक्ष्मीताई, कशा आहात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे लक्ष्मीताई तुमचं. Like done, like done. Thank you so much Pandurang दादा, मनापासून धन्यवाद. <clears throat> दिसत तर नाही वाढलेले, दोन लाईक डन झालेत. आणि रवी दादा, हाय सिस्टर, नाशिक. हा, नाशिकवरून. रवी दादा, मराठीमध्ये कमेंट करा. काल एक कन्फ्यूज झाले माझ्याकडून, इंग्लिशमध्ये कमेंट केली दादांनी. साडी घ्यायची, पैठणी साडी घ्यायची असेल तर तुम्हाला होलसेल दरात चांगले योग्य रेट भेटेल असं म्हणून मी त्यांना ब्लॉकच करून टाकलं. म्हणून तुम्हाला सांगते, मराठीमध्ये कमेंट करा शक्यतो सर्वांनी. लक्ष्मीताई म्हणतात, काल कुठे गेला होता ताई? अहो, वाकी शिवण्याला आले होते लक्ष्मीताई. तुम्ही काल रात्री, परवा रात्री लाईव्हलाच नव्हता ना आला, त्यामुळे तुम्हाला माहिती नाही. मी वाकीला गेले होते. मी ओरडत होते लक्ष्मीताई लक्ष्मीताई म्हणून, पण तुम्ही कुठंच नव्हता, आलाच नाही ना. आणि मी वाकीला गेले होते, माझ्या मावशीच्या मुलीचा साखरपुडा होता काल. बोला, बोलत चला सर्वांनी. आणि रविदादा म्हणतात ओके. हा रविदादा, अशी माझ्याकडून मिस्टेक होते. इंग्लिश वाचता येतं, पण जास्त मोठं असलं की वाचता येत नाही आणि काय समजत पण नाही मला. म्हणून शक्यतो सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. लक्ष्मीताई, लाईक तर केलंय, एकच लाईक दिसतंय, अजून एक लाईक दिसत नाही. रवी दादा, लाईव्हला लाईक करून घ्या आणि बोला, बोलत चला. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा. नमस्कार ताईंनो दादांनो, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. सर्वांना मानाचं जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार. आणि संतोष दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार संतोष दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे, बोला. प्रशांत दादा म्हणतात 2 number like. Thank you so much Prashant दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पण. प्रशांत दादा, कामं वगैरे झाली का आवरून? मला तर मराठी लिहायला येत नाही.
तुमचा काय प्रॉब्लेम नाही लक्ष्मीताई, ते समजतं मला. छोटं छोटं असतं ना सुटसुटीत लिहिलेलं समजतं लगी. आणि समर्थ दादा म्हणतात जय भीम ताई. जय भीम समर्थ दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या समर्थ दादा, नवीन आहात. संतोष दादा, जेवण झालं का ताई? नाही संतोष दादा, जेवण नाही झालं, भाजी बनवायची राहिले, दाजी यायला लागलेत त्यामुळं जरा थांबले. आणि रवींद्र दादा म्हणतात दादा नको म्हणू ग. <laughs> काय म्हणू रवी दादा मग? रवींद्र दादा काय म्हणू तुम्हाला? बाळा म्हणू? <laughs> बर बर, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. आणि संजय दादा म्हणतात जय भीम ताई. जय भीम संजय दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे, नमस्कार. आणि तानाजी दादा जय शिवराय. जय शिवराय तानाजी दादा, लाईव्ह मध्ये तुमचं पण स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन मेंबरनी. आणि पांडुरंग दादा म्हणतात तुझे याद ना मेरी आई किसी से अब क्या कहना. हो हो.
तुझे याद न मेरी आई किससे अब क्या कहना.
आणि सुनील दादा म्हणतात सुनील, हाय सुनील दादा, नमस्कार, बोला. आणि मनीषा नाही ग, काय नाही ग. मनीषा ताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे, बोला.
न मेरी आई किससे अब क्या कहना.
काय नाही सांगा. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि रवींद्र दादा म्हणतात मला खूप आवडली तू. अरे असं आहे का?
डोळे डोळे
ताई म्हणून आवडली असेल तर ठीक आहे, काकी म्हणून आवडली असेल तर ठीक आहे, मावशी म्हणून आवडली असेल तर ठीक आहे, दुसरं कुणी म्हणून आवडले असेल तर प्लीज मला माफ करा. आणि सुनील दादा म्हणतात हाय हाय सुनील दादा, बोला. आणि सोपान दादा म्हणतात जेवण केलं का ताई तुम्ही? नमस्ते ताई तुम्हाला. <clears throat> Sopan दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. माझं जेवण झालं नाही, तुमचं झालंय का सांगा? थोडं जेवण बाकी आहे बनवायचं. <laughs> आणि सुनील दादा बोल म्हणतात. हा सुनील दादा बोला बोला, बोलते. तुमच्यासोबत बोलत नाही तर कोणासोबत बोलायचं काय नाही, बोला. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वांनी. जे थंब दिसते ना तिथं वरचे असं दिसते ना, त्याच्यावर टच करा, आपोआप लाईक होऊन जाईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन मेंबरनी. माझं पण चॅनल आहे ताई. हो का संतोष दादा? माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका, रिटर्न करा ताई म्हणून, मी नक्की रिटर्न करेन तुम्हाला. आणि पांडुरंग दादा म्हणतात रवींद्र पाटील काय म्हणताय सरस्वतीला? खूप आवडते असं म्हणतायत. <laughs> काय म्हणायचं आता. आणि प्राचीताई नमस्कार प्राचीताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हॅलो ताई, हॅलो हॅलो, बोला प्राचीताई, कशा आहात? दिवाळी जवळ आले, काय स्पेशल वगैरे आहे का नाही? आणि संतोष दादा ताई मी मुंबईवरून आहे. Okay, thank you so much Santosh दादा. माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली अशी कमेंट करा की ताई मला रिटर्न करा मुंबईकर, अशी कमेंट करा. मी सांगते काय करायची ती कमेंट शॉर्ट व्हिडिओ खाली कोणत्या पण करा, मी रिटर्न करेन तुम्हाला दादा नक्कीच. आणि संजय दादा लाईक केलं ताई 4 नंबरच. Thank you so much Sanjay दादा, मनापासून धन्यवाद. आणि हर्षद पायल दादा, पायल हर्षद पायल, ओके. आणि विलास पारवे, भाजी काय बनवली आहे ताई? जय भीम, जय भीम हर्षद दादा. विलास दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि भाजी बनवायची आहे हो, म्हणून थांबले दाजींची वाट बघत. आणि रवींद्र दादा म्हणतात, नाही ग, तू फार सुंदर आहे. अच्छा, असं आहे का? Thank you, thank you Ravindra दादा, मनापासून धन्यवाद. आणि सोपान दादा म्हणतात, हो ताई, माझं जेवण झालं. ओके ओके सोपान दादा, असं द्या. एका शेतकरी ताईला सपोर्ट करताय तुम्ही सर्वजण, खूप खूप धन्यवाद सर्वांचे, मनापासून आभारी आहे मी. सर्वांनी असाच शेवटपर्यंत सपोर्ट करा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि विठ्ठल दादा म्हणतात हाय हाय विठ्ठल दादा, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. कुत्रा काय म्हणतोय? लय चिडला आहे, एक कोंबडी द्या त्याला. <laughs> कुत्रा म्हणतोय प्रशांत दादा आले की त्यांना चावायचं आहे. <laughs> तसं काय नाही प्रशांत दादा, ते कुत्रा आहे ना शेजार, आमच्या घरा शेजारी आहे ना रस्ता आहे ना जवळूनच, मग कोणी याय जायला, कोणाची लाईट चमकली, अंधार पडलाय ना, चमकलं की त्याचं तोंड चालूच राहतं प्रशांत दादा. तसं काय नाही, चेष्टा केली, समजून जावा तुम्ही. आणि सुनील दादा म्हणतात जा आहे. जा आहे म्हणजे काय? मला काय सुनील दादा तुमची कमेंट समजली नाही. सुनील फाड दादा, मला तुमची कमेंट समजली नाही, तुम्ही दुसऱ्यांदा कमेंट करा. आणि बाल्या माझं गाणं म्हणतोय काय? नाही नाही, काय म्हणत नाही.
म्हणून तुझे याद
हा, म्हणतोय म्हणतोय तुझी याद ना मेरी आई. पांडुरंग दादांची लय आठवण येते म्हण त्याला. आणि धनाजी वगैरे साहेब, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला वगैरे साहेब, जेवण वगैरे झालं का नाही? आणि संतोष <clears throat> दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि धनाजी साहेब म्हणतात जेवण झालं का? नाही दादा, जेवण, सॉरी साहेब, जेवण नाही झालं. आणि <clears throat> Diptesh दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. तू काय करते आहेस? तुमच्यासोबत बोलते आहे दीप्तेश दादा. लाईव्हला लाईक करून घ्या तुमच्या लाडक्या ताईला. आणि गोविंद दादा, तुम्ही खूप सुंदर दिसता आहे. Thank you, मनापासून धन्यवाद. आणि गोविंद दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. आणि प्रशांत मिसाळ दादा, हाय ताई, झालं का जेवण? नमस्कार प्रशांत दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. <clears throat> 8 number like done. माझं जेवण झालं नाही प्रशांत दादा, भाजी बनवायची बाकी आहे, दाजींची वाट बघते.
आणि भक्तीताई म्हणतात हाय. हाय भक्तीताई, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात? जेवण वगैरे बनवून झालं का? प्रशांत दादा, तुमचं जेवण झालं का सांगा. आणि दीप्तेश दादा म्हणतात तू भावाला विसरली आहेस. हा, नाही नाही विसरले नाही दीप्तेश दादा. का विसरू मी तुम्हाला? कशासाठी विसरू? कधीच नाही. अहो, ही सोशल मीडिया आज आहे उद्या नाही, पण जे आपलं रिलेशन झाले ना भाऊ बहिणीचं ते कधीच विसरणार नाही. मग कसं असतं माहितीये का, माणूस पोटच्या ह्याला काय म्हणते ते, पोटच्या गोळ्याला ही करू शकतो, पण पोटच्याला दुसऱ्यांदा जन्म देऊ शकतो. पण पाठच्या भावाचं तसं नसतंय ना, पाठ तोडून आलेलं ते ते वेगळंच असते. भाऊ बहिणीचं नातं एक वेगळंच असते. आणि धनाजी दादा, धनाजी वगैरे साहेब म्हणतात नाही झालं. अच्छा, असं आहे का? नाही म्हणल्यावर काय झालं? जेवण नाही झालं असं सांगायचं ना. मग नाही म्हणल्यावर जरा मला वेळ लागल विचार करायला. आणि भक्तीताई म्हणतात जेवण झाले का ताई? नाही भक्तीताई, माझं काय झालं नाही. तुमचं झालंय का सांगा. संजय दादा म्हणतात जय हिंद जय महाराष्ट्र. जय हिंद जय महाराष्ट्र. संजय दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. आणि कसे आहात? जेवण झालं का? आणि संजय कोडग, ओके. हां संजय कोडक दादा नमस्कार, बोला. आणि कसे आहात? लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संजय दादा कसे आहात? जेवण झालं का सांगा. आणि राजू दादा जेवा या. हो हो राजू दादा, जेवून घ्या जेवून घ्या. आणि राजू दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, बोलत चला, सर्वांनी कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला आणि नवीन मेंबरनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि प्रशांत दादा म्हणतात बर बर ताई, काय विषय नाही. ओके ओके, चालेल, काय नाही. आणि आकाश पवार, आकाश दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, बोलत चला. नवीन मेंबरनी चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून घ्या. आणि शुभांगी पाटील हाय म्हणतात. शुभांगी ताई नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं पण स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि कशा आहात शुभांगी ताई? आणि तुम्ही कुठून लाईव्ह जॉईन केले कमेंट करून सांगा. आणि गोविंद दादा म्हणतात तुमचं नाव काय आहे? गोविंद दादा, माझं नाव आहे सरस्वती विजय माने. आणि भक्तीताई म्हणतात हो ताई. अच्छा, जेवण झाले का? असू द्या असू द्या, लवकर करत जावा, तब्येतीची काळजी घ्या. तुम्हाला मला सपोर्ट करायला यायचं असते. <laughs> आणि प्रशांत दादा, हो आत्ताच झालं ताई जेवण. प्रशांत दादा, मी विसरले हो, तुम्ही कुठून आहे ते सांगा एक बार, माफ करा मला. <laughs> प्रशांत मिसाळ दादा, सांगा मला कुठून आहात ते, मी विसरले. आणि अनुराधा अनुराधा शेळके. हा, नमस्कार नमस्कार अनुराधा. बोल बाई, तुझीच बाकी होती. आणि शुभांगीताई म्हणतात, कुठले आहे? शुभांगीताई, मी सांगोल तालुक्यात पारेगावातली आहे. तुम्ही कुठले आहात सांगा म्हटलं मी. आणि संजय दादा म्हणतात, पारेमध्ये तळे हाय, त्यामध्ये मासे आहेत, मी पकडले होते. हाय हाय, पाऱ्यात तळा आहे, तिथले मासे पकडायला आलता संजय दादा तुम्ही. मराठीमध्ये कमेंट करा, म्हणजे मला वाचायला सोपं जाईल ना. आणि 9 number like done. Thank you so much Sanjay दादा, मनापासून धन्यवाद. आणि जय हिंद ऑल my friends, Jai Hind, Jai Hind, thank you. आणि शीतलताई म्हणतात, हरी विठ्ठल जय, हरी विठ्ठल जय. शीतलताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला हर हर महादेव, हर हर महादेव. आणि संजय दादा म्हणतात, मटकी शिवाय मोड नाही सरस्वती वहिनी, तुमच्याशिवाय सौंदर्य नाही. अरे वा संजय दादा, लयच भारी कमेंट केली हो तुम्ही, लयच मस्त. संजय दादा कुठून आहात? मी विसरले, सांगा. एक बार सांगा कुठून आहात, लाईव्ह कुठून कुठून जॉईन केली आहे सांगा जरा, मी विसरले सर्वांचंच. आणि राजू दादा म्हणतात जेवायला या. हो हो राजू दादा, मगाशीच म्हटले की जेवाय या. ज्ञानेश्वरी अभ्यास करत आहे. अच्छा, अभ्यास करत आहे, पेपर चालू आहे का? काय हरकत नाही. एक मिनिट. अरे हाड की जा. लता दीदी. आणि शीतलताई श्री स्वामी समर्थ म्हणतात. श्री स्वामी समर्थ शीतलताई, नमस्कार. बोला शीतलताई, जेवण वगैरे झालं का? तुला काय करायचंय? आणि दीप्तेश दादा बोला, बोलत चला. आणि चंदू दादा रामकृष्ण हरिमाऊली, रामकृष्ण हरिमाऊली चंदू दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. आणि प्रीती वहिनी हाय, नंदुबाई हाय हाय. वहिनी साहेब कशा आहात? प्रीती वहिनी, लाईव्हला लाईक करून घेतल्याबद्दल धन्यवाद. प्रीती वहिनी, जेवण झालं का? कामं आवरली का तुमची? आणि अनुराधा ताई बोला. आणि पांडुरंग दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Shubhangi ताई कुठले आहेत? शुभांगी ताई सांगोल तालुक्यातली, सांगोल तालुक्यात पारेगाव आहे, तिथले आहे मी. तुम्ही कुठले आहात सांगा. आणि शीतलताई I Tulja Bhavani Tuljapur. Thank you so much, मनापासून धन्यवाद शीतलताई सांगितल्याबद्दल. आणि साहेब दादा नमस्कार ते तुमचं लाईक डन. तुम्ही आले आले आप्पासाहेब दादा लाईक करता न सांगता, thank you so much. जेवण झालं का आप्पासाहेब दादा तुमचं? आणि शीतलताई गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Okay okay. आणि नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार आपा दादा, नमस्कार. गोविंद दादा, तुमचं नाव काय आहे? सरस्वती नाव आहे गोविंद दादा माझं.
आणि शीतलताई समर्थ म्हणतात. श्री स्वामी समर्थ शीतलताई. हा शुभांगी पाटील. हा जत आत्ता लक्षात आलं शुभांगी ताई, म्हणून म्हणते ना लक्षात राहत नाही मला, तुम्ही सांगत जावा. हा आमच्या गावापासून जवळच आहे ते, डिस्कळ वायपळ ते. हा जवळच आहे शुभांगी ताई. जेवण वगैरे झालं का शुभांगी ताई? आणि अविनाश पाटोळे दादा हाय म्हणतात. हाय अविनाश दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे, नमस्कार.
खोबरं घातलंच नाही सगळं.
लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
खोबरं.
घातलंय की ते खारी खोबरं संग आलेलं आहे. आणि खंडू दादा हाय म्हणतात. खंडू दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला बोलत चला सर्वांनी, लाईव्हला लाईक करत चला.
चटणीचं पहिलं स्वागत कोण करणार?
आ?
आता सांगा.
कशाचं?
बाबा बिस्किटचा पुडा आणला.
कवा सांगायचं?
आणि पांडुरंग दादा तुझी माझी जोडी जमली, मराठी गाणं व्हिडिओ बनवा. Okay okay.
तुझी माझी जोडी जमली ग अशी झक्कास.
उद्या शाळेला शाळेला काय
हा.
उद्या शाळेला
आई पण पेपर आज संपला आमचं.
शाळा कशी नसती. आणि दीप्तेश दादा म्हणतात ताई रात्री किती वाजेपर्यंत होतात?
संपलं.
का हो?
दादा 10:30 वाजेपर्यंत लाईव्ह होते आपली. आणि रोजचं हेच टायमिंग असणार आहे आता, कारण दिवसभर वेळ भेटत नाही, कामं असतात शेतातली. आणि प्रशांत दादा आम्ही सोलापूरकर आहोत ताई. हा आता लक्षात आलं प्रशांत दादा लक्षात राहत नाही ना, म्हणून एकदा दोनदा विचारलं परत लक्षात राहतं. रोज रोज लाईव्हला आलात तर लक्षात राहील माझ्या, तुम्ही एक दिवस नाही आलात तर कसं लक्षात राहील. आणि श्री स्वामी समर्थ टॅरो आणि अचूक आध्यात्मिक वचन श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला बोलत चला, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. साहेबराव साहेबराव दादा नमस्कार, मी सविता लाहुडे, मी राहुरी तालुक्यातील आहे. मी तुम्हाला लाईक केले, thank you Savita ताई, मनापासून धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आणि वगैरे साहेब म्हणतात लाईक केलं बरं का, thank you thank you, मनापासून धन्यवाद. आणि महेश दादा म्हणतात जय जय भवानी जय शिवाजी. हां स्वागत आहे महेश दादा लाईव्हमध्ये. बोला बोलत चला, लाईव्हला लाईक करून घ्या महेश दादा.
भाकरी खाल्ली का?
आणि अविनाश दादा.
असं आपल्यासारखं बसायचं.
खाल्ली मग.
अविनाश दादा हाय म्हणतात. हाय अविनाश दादा, नमस्कार. लाईव्ह स्वागत आहे. आणि पांडुरंग दादा, मनीषा लोणारी त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. त्याने सबस्क्राईब करायचं आहे तुमचा व्हिडिओ. त्यांना ID सांगा तुमची. पायलताई हॅलो, नमस्कार. बोला पायलताई, कशा आहात? मम्मी कशी आहे? आणि शीतलताई हाय म्हणतात. ताई, हा शीतलताई, बोला बोला. सतीश पाटील दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. उघड किती.